नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अकरा फेब्रुवारी विदर्भात वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा, तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देखील दिला आहे. तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर पाहूयात सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये. याआधी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. राज्यात पावसाला अनुकूल हवामान असल्याने आज अकरा फेब्रुवारीला विदर्भातील वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वारे, गारपिटीचा इशारा आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वादळी वारे, विजांसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकणासह उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह हवामानात चढउतार सध्या चालू आहे. वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा कोणत्या जिल्ह्यात? वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली. तर वादळी पावसाचा अलर्ट कोणत्या जिल्ह्यात? नगर, सोलापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडासह तुरळक ठिकाणी, काही ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल, तर एखाद्या भागात गारपिटीची देखील शक्यता नाकारता येत नाही. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.